मित्र हो, नमस्कार. मी सचिन धस, कृषी क्षेत्र अधिकारी, महाबीज बीड. मी MSc agri, अनुवंश व पीक पैदासशास्त्र, मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी. मी मागील 12 वर्षापासून महाबीजमध्ये कृषी क्षेत्र अधिकारी या पदावर काम करत आहे आणि या 12 वर्षातील कृषी क्षेत्राच्या अनुभवाच्या अनुषंगानं मी सोयाबीनच्या काही निवडक 2-3 व्हरायट्यांबद्दल काही माझी निरीक्षणं आपल्यासमोर मांडणार आहे. आणि आपण ज्या क्षेत्रात आता उभे आहोत, हे क्षेत्र आहे फुले संगम या वाणाचं आणि या वाणाची पेरणी झालेली आहे 11 जून 2024ला. पीक जवळपास पूर्ण परिपक्वता कालावधीमध्ये आलेलं आहे. या पिकाला 3 महिने उलटून गेलेले आहेत आणि पिकाचा कालावधी जो आहे तो ऑन रेकॉर्ड 110 दिवसाचा आहे, प्लस मायनस 5 ते 10 दिवस होतात. आणि आपण पाहू शकता, हे पीक एकदम चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे. शेंगा पण खूप लागलेल्या आहेत. महात्मा फुले कृषी विद्यापीठानं विकसित केलेले फुले संगम, फुले किमिया व फुले दुर्वा हे 3 वाण जे आहेत, ह्या 3 वाणांमध्ये एक महत्त्वाची समस्या जाणवती आणि त्या समस्येचं आपण जर वेळीच निराकरण केलं आणि त्याच्यावर जर उपाय केले तर आपल्याला भविष्यात आपल्या पिकाला कोणतीही हानी पोचत नाही आणि आपलं पीक एकदम चांगलं येतं. आणि या 3 व्हरायट्यांचं जे उत्पादन आहे हे सोयाबीनमध्ये सर्वात जास्त उत्पादन देणारे वाण म्हणून आजपर्यंत सर्वश्रुत आहेत. आपण पाहू शकतो हे फुले संगम व्हरायटी, या व्हरायटीला कशा पद्धतीनं शेंगा लागलेल्या आहेत आणि शेंगा खूप चांगल्या आहेत. उत्पादनसुद्धा यावर्षी पाऊस कसलाही कमी पडलेला नाही, त्यामुळे खूप चांगलं येईल अशी अपेक्षा आहे. मित्र, या तिन्ही वाणांमध्ये पीक साधारणतः 20 ते 50 दिवसाचं असेपर्यंत आपल्याला एकच काळजी घ्यावी लागते की या पिकामध्ये चक्री भुंगा आणि खोडकिडीचा प्रादुर्भाव होणार नाही. याच्यासाठी आपल्याला चक्रीभुंगा, खोडकिडी प्रतिबंधक कीटकनाशकांचा फवारणी घ्यावी लागते. तसंच या तिन्ही वाणांमध्ये थोडाफार प्रमाणामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होतो आणि हा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होऊ नये आणि तो आटोक्यात राहावा याच्यासाठी सुद्धा आपल्याला रसशोषी किडी प्रतिबंधात्मक औषधांच्या फवारण्या कराव्या लागतात. तर या जर आपण फवारण्या केल्या तर हे अशा पद्धतीनं पीक एकदम चांगल्या पद्धतीने येऊ शकतं आणि आपल्याला आपलं जे अपेक्षित या वाहनांकडून उत्पादन आहे एकरी 12 ते 13 क्विंटल ते सहजासहजी मिळू शकतं. हे जे पीक आपण पाहतोय हे सलग पीक आहे. याच्यामध्ये आपण काही टोकन पद्धतीनं वगैरे लागवड केलेली नाही, परंतु खूप चांगल्या पद्धतीनं शेंग वगैरे लागलेली आहे. आपण या पिकाला लॅम्बडा प्लस थायमेथॉक्झाम या दोन्ही संयुक्त औषधांचा फवारणी केली होती आणि या फवारणीमुळं आपलं पीक रसशोषक किडींपासून देखील वाचलं आणि खोडकिडीपासून देखील वाचलं. परंतु पुन्हा आपल्याला 40 दिवसाला जी फवारणी देणं अपेक्षित होतं खोडकीड तथा रसशोषक किडींची, ती आपल्याला पीक जास्त वाढल्यामुळं आणि मधी जाण्यामुळं ती देणं झालं नाही. फक्त आळीचं औषध आणि चांगल्या बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला करावी लागली. त्यामुळं आपण जी मध्ये मध्ये हिरवी झाडं पाहतोय, ही हिरवी झाडं खोडकिडीच्या प्रादुर्भावामुळं हिरवी दिसत आहेत आज देखील, कारण खोडकिडीने याचं फूड ट्रान्सलोकेशन जे आहे ते डायव्हर्ट केल्यामुळे या पिकाचा ज्या हिरव्या झाडांचा कालावधी वाढलेला आहे.
मोझॅक म्हणाल तर मोझॅक माझ्याकडे आलेला नाही. आता काही प्रमाणामध्ये थोडा खोडकुजीचा प्रादुर्भाव झालेला आहे, कारण पाऊसच एवढा होता की या शेतामधून अक्षरशः पाणी वाहत होतं, त्यामुळं थोडा खोडकिडीचा आपला सॉरी खोडकुजीचा प्रॉब्लेम झालेला आहे, मूळकूज तथा खोडकुजीचा. तरी देखील आपल्याला याच्यातून उत्पादन एकदम चांगल्या पद्धतीने येईल अशी अपेक्षा आहे.